निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
सोनाळी वाणेवाडी येथील दोन शेतकऱ्यांचे गोठे आगीत जळून खाक झालेत. हा प्रकार आज दुपारी तीन वाजता घडला. या दुर्घटनेत पंचवीस जनावरं ग्रामस्थांनी वाचवली. मात्र आगीत गोठे जळून खाक झाल्यानं हरिश्चंद्र बोबाटे व रुपेश बोबाटे या शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. वैभववाडी तालुक्यातील सोनाळी वाणीवाडी येथील दोन शेतकऱ्यांवर ऐन खरीप हंगामात मोठं संकट कोसळलंय. गोट्या शेजारी असलेल्या उकिरड्याला लावलेल्या आगीची ठिणगी उडून दोन गोठे जळाले. हा प्रकार आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडला. या घटनेची माहिती मिळताच वाडीतील ग्रामस्थांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु ऐन उन्हात लागलेली आग आटोक्यात येणं शक्य नव्हतं. मात्र ग्रामस्थांनी दोन गोट्यातील पंचवीस जनावरे या आगीच्या भक्ष्यस्थानी जाण्यापासून वाचवली. आग विझवण्यासाठी वाभवे नगरपंचायतीच्या अग्निशमन बंबाला पाचारण करण्यात आलं. त्यांनी आग विझवली, मात्र तोपर्यंत गोट्याचं छप्पर व गुरांचं वैरण जळून गेलं होतं. घटनेची माहिती मिळताच गावचे सरपंच भीमराव भोसले घटनास्थळी दाखल झाले होते. तेही मदत कार्यात सहभागी झाले होते.
हो. कवला होती इथे काय?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.